नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला मस्तपैकी मालवणी पद्धतीमध्ये व्हेज थाळी दाखवणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी कांदा लसूणचा जरासुद्धा वापर केला नाही, कारण आम्ही देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी कांदा लसूण वापरत नाही. तर अशी झटपट रेसिपी आहे आणि खूप आमच्याकडे गुढी कशी उभारतात ते पण मी छोटा मोठा व्हिडिओ केलेला आहे, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता माझी मुलगी आहे ना, छो छोटी मुलगी रांगोळी काढते, तिला जशी जमत होती तशी ती म्हणली मम्मी आज मी करणार गुढीपाडवाचा, तर मी म्हणलं ठीक आहे तूच कर. तर तिने छोटी मोठी अशी आपली हाताने रांगोळी काढली, वाकडी तिकडी काढली, समजून घ्या. आणि दोघं मुलांनी तयारी केलेली आहे गुढीपाडव्याची. तर ह्यावेळी मी ती दोघं मुलं आणि माझे सासरे असे करून हे लोकजणच करत होते सगळेजणं. मी त्यांना थोडी मदत केली, रांगोळीपासून फुलं ओवण्यापासून ही माझी मुलं आणि सासरेच करत होते. आणि मस्तपैकी अशी गुढी आता आमची उभारली गेलेली आहे. आणि हे आहे सफेद चाफ्याचे फुलं असतात, तर हे आमच्या गावामध्ये नक्की लागते. हार वगैरे जरी नसला तरी चालतो, पण हे फुलं पाहिजे आणि ह्या फुलाचंच हार केला जातो. आणि तसं लांब लचक तो हार करताना त्याच्या खाली मग आंब्याचा टाळ बांधला जातो. तर आम्ही जास्त असं बताशे वगैरे असं काही लावत नाही गुढीला, नॉर्मल अशी आमची पूजा असते, जी पहिल्यापासून ज्या पद्धतीत केली जाते त्या पद्धतीपासूनच पूजा आम्ही करतो. आणि इथे मेन एक अशी पद्धत आहे, कडुलिंबाची खोबरं घालून अशी चटणी करतात आणि ती मग खायला देतात थोडी थोडी, ती मला दाखवायला भेटली नाही आहे. आणि अशी एक पद्धत आहे. तर हे गणेश पूजन पण ठेवावं लागतं. तर आमच्याकडे कुठलीही पूजा असू दे, पण गणेश पूजन सगळ्या पूजेला लागलं जातं. तर आता झालेली आहे पूजा, आता मी जेवणाला सुरुवात करते. तर आता मी पहिली रेसिपी तुम्हाला दाखवते, काजूची भाजी. तर ही काजू आहेत ओले कोवळे असे काजू, आता न आता आमच्या कोकणामध्ये भेटतातच उन्हाळ्यामध्ये, तर त्याची भाजी तुम्हाला दाखवते. तर ह्याची सालं लगेच निघत नाही, त्याला आपल्याला गरम पाण्यात थोडंसं ठेवावं लागतं. तर पाच मिनटं अशी वाफ आणायला ठेवली, उकळी वगैरे काय आणायची नाही, फक्त पाणी गरम झालं पाहिजे. आता मी एका बाजूला ठेवलेलं आहे, तोपर्यंत म्हणजे डाळ आणि धुवून घेऊया आणि डाळ कुकरला लावून घेऊया. तर मी दीड वाटी तुरीची डाळ घेतली, ती चांगली स्वच्छ धुवून घेते आणि मग धुवून झाल्यानंतर
तर हे दोन तीन पाण्याने मी चांगली तुरीची डाळ धुवून घेतली. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे एक आणि तीन हिरव्या मिरच्या घातल्या, जास्त तिखट नाही. आणि ह्या मिरच्या गावठी असल्यामुळे खूप तिखट असतात, त्याच्यामुळे मी तीनच घातलेल्या आणि मधून अशा चिरून घेतल्या आणि कुकरला लावायला तीन शिट्ट्या द्यायला ठेवलेल्या आहे. आता काजू पण चांगले पाच मिनटं मी वाफवून घेतले, तर जरा गरम आहेत बघा, पण ह्याची सालं निघली जातात हे. तर तर आता मी सगळी अशी ही सालं काढून घेते. आता थोडंसं जरा थंड, थोडंसं कोमट झालं तरी चालेल, पण मला आता उशीर झाला आहे त्याच्यामुळे मी शक्य हो होईल तेवढं मी असे काढून घेते साली. तर असे मी हे बघा मस्त असे काढून घेतलेत काजू, तर रेडी आहेत. आता मी याला दोन तीन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण त्याच्यावर घाण वगैरे असेल ती निघून जाते. आता हे साफ करून घेते, तर ह्याचं मी मसाला तयार करून घेते. तर मी त्याच्यासाठी टोमॅटो घेतले दोन आणि हे चांगले आगीवर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, मस्त लागते अशी जर ह्या पद्धतीने तुम्ही केलीत ना काजूची चटणी म्हणजे का काजूच्या उसळीला जी आपण हे ग्रेव्ही करतो तर मस्त लागते, अजून टेस्टी लागते. तर कधी काजूची भाजी केला तर ह्या पद्धतीत नक्की करा. आता मी हे चांगले भाजून घेते टोमॅटो. टोमॅटो आता भाजून झालेले आहे. आता आपण आपल्याला थोडंसं वाटण करायचं आहे, तर त्यासाठी मी काय करणार आहे, एक तवा घेतला आहे लोखंडी, त्याच्यामध्ये एक दीड चमचा तेल घालायचं, जास्त नाही घालायचं.
आता
तर एक छोटीशी वाटी मी काजू घेतलेत आणि चांगले हे थोडेसे भाजून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी आलं घालणार आहे, कारण मी लसूणचा वापर केलेला नाही आहे म्हणून आलं घातले. आलंसुद्धा परतून घ्यायचं आहे थोडंसं आणि मग आलं परतून वगैरे झालं जरा की आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं हे मी घालून घेतलेलं आहे, म्हणजे अर्धीपेक्षा थोडं जास्त घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोथिंबीर घालायची, एवढंच आहे वाटणाला. आणि व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं आहे. आता मी पहिले टोमॅटो पेस्ट करून घेते. तर टोमॅटोचं वरचं जे साल होतं ते मी काढून घेतले आणि कटिंग करून घेतले बारीक, आणि हा आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशी मी पेस्ट करून घेते आणि वाटणसुद्धा तसंच करून घेणार आहे, मी वाटून घेणार आहे बारीक वाटण. तर आता हे बघा दोन्ही वाटण रेडी आहे. आता मी बटाटे आता उसळीचं तयार झालेलं आहे, म्हणजे काजूच्या उसळीचं सगळं तयार झालेलं आहे. तर तोपर्यंत का उसळ तयार होईपर्यंत आपले बटाटे पण शिजले पाहिजे. तर बटाटे आपण काय करतो, बटाट्याची भाजी करायला आपण डायरेक्ट कुकरला लावतो, मग त्याच्यानंतर साल काढावं लागतं, ते मग कधी कधी जास्त कुकरमध्ये शिजले गेले तर मेन पण होतात. तर आपण काय करायचं, सहजासहजी सोप्या पद्धती तुम्हाला दाखवते की का साल काढायची, एकदा बारीक बारीक तुकडे करायचे आणि पाच मिनटात वाफ काढून घ्यायची, म्हणजे चांगली उकळी द्यायची आणि मग ते पाणी काढून टाकून द्यायचं. आता आपण काजूची उसळ करूया. तर आता मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये चार पाच चमचे तेल घातलेलं आहे आणि हे बाकीचे सगळे जे काजू उरलेले होते ते सगळे घातले त्याच्यामध्ये आणि चांगले परतून घ्यायचे. तर पाच मिनटं असं बारीक गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं. आता तो मी आता झालेत परतून आणि मी थोडंसं तेल पण काढून ठेवले, थोडंसं तेल पण होतं जास्त, तर थोड्याशा तेलामध्येच मी करणार आहे बाकीचं आता. तर थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि जिरं जरा व्यवस्थित तडतडलं की आपण याच्यात कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झालं की आपण थोडासा तेजपत्ता, एक तेजपत्ताचे तुकडे करून मी घातलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचे टोमॅटोची पेस्ट. टोमॅटोची पेस्ट मगाशी तुम्हाला दाखवलं टोमॅटो कसा वगैरे करायचा तो, त्याची पेस्ट तयार केलेली आहे. आता मी याच्यामध्ये काही मसाले घालणार, तर मसाले याच्यात कमी घालायचे, जास्त घालायचे नाही. तर हळद घातलेलं आहे, लाल तिखट अर्धा चमचा घातलेलं आहे, अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि किचन किंग मसाला घालायचा एक चमचा, म्हणजे त्याने अजून टेस्ट खूप छान येते. आणि हे बघा मी एक चमचा असा छोटा घेतलेला आहे. तर तुम्हाला वाटलं तर मसाला जरा ॲड करू शकता, पण आमच्या घरात तिखट थोडंसं कमीच खातो आम्ही, त्याच्यामुळे मी थोडं तिखट कमी केलेलं आहे. आता मी व्यवस्थित हे मसाले एकत्र करून घेते आणि आता ह्याच्यात खोबरं काजू याचं वाटण केलेलं आहे ते मी घालणार आहे. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, पाणी नंतर घालायचं, जरा परतून घ्यायचं आहे. आणि जरा व्यवस्थित हा मसाला व्यवस्थित झाला परतून की आपल्या ह्याच्यात मीठ पण घालायचं, मीठ मी घातलेलं नाही आहे. तर हा मसाल्याला घालून झाल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे, पाहिजे थोडा मसाला आपण ॲड करू शकतात. आता याच्यात पाणी घालायचं आहे आपल्याला.
किती तुम्हाला ही उसळ पातळ पाहिजे त्या हिशोबात तुम्ही पाणी घालायचं आहे. आणि काजू शिजायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आपण आधीच ते शिजव म्हणजे गरम पाण्यात हे घातलेले आहे. त्याच्यानंतर आपण थोडे ते परतून घेतले, त्याच्यामुळे बऱ्यापैकी ते शिजलेले आहेत. आता हे चांगले मी एवढं पाणी घातलेलं आहे, थोडी उकळी दिलेली आहे आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आणि बघा हे काजू असे ह्या पद्धतीत भाजी जास्त करपवायचे नाही, हे झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, हॉटेलसारखी टेस्ट येण्यासारखी मॅगी मसाला एक घालायचा. तर मी एक तर आता मी एक पॅकेट घेतलं, पण त्यातलं थोडंसं मी ठेवणार आहे, म्हणजे एक चमचा मी वापरलेला आहे, जास्त वापरलेला नाही आहे. तर मुलंसुद्धा आवडीने खातात ही भाजी मग. आणि बघा आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण लावून दोन तीन मिनटं किंवा चार पाच मिनटं अशी वाफ काढून घ्यायची. पण मध्ये मध्ये जरा एकदा परतत राहा, कारण मी पाणी जरा कमी घातलं, तुम्ही जास्त घातलं तर काही हरकत नाही, बघायची गरज नाही आहे. तर मी चांगली पाच मिनटं वाफ काढून घेतले. तर माझी ही उसळ रेडी आहे काजूची. आता ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि रेडी आहे भाजी खायला, आणि खूप अप्रतिम आहे. तर नक्की ह्या पद्धतीत तुम्ही एकदा ही काजूची उसळ मालवणी स्टाईलमध्ये करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आता ही दुसरी रेसिपी मी करणार आहे बटाटे. तर बटाटे पण बघितलं तुम्हाला दाखवले मी, शिजलेले आहेत. आता ही फटकन पाच मिनिटात ही भाजी होणार आहे. तेल घालायचं दोन तीन चमचे, त्याच्यात मोहरी जिरं घालायचं आहे, थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे आणि हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाता तुम्हाला माहिती आहे, तरी मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडासा आलं किसून घेतला अर्धा. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची. हळद थोडीशी किंचित थोडीच घाला, जास्त घालू नका, तर हळदीचा वास येऊ शकतो. आणि व्यवस्थित परतून झालं ना तर आपण लगेच याच्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. तर बघा बटाटे तुम्हाला आता दाखवते, जरासुद्धा असे कुस्करणार नाही. तर आपण कुकरला लावतो तर अति मेन झाले का त्याचं एकदम असं खूपच ते मेन होऊन जातात आणि मग ती भाजी खायला पण खूप कंटाळा येते. तर अशी ही लवकर आणि झटपट होणारी भाजी आहे, तर नक्की ट्राय करा. आता झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालायचं, आमच्या मालवणी स्टाईलमधले करायची भाजी तर तर खोबरं घालायचं आणि खोबरं घालून बटाट्याची भाजी एक नंबर लागते. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी परतून घ्यायची आणि दोन मिनटं फक्त वाफ काढायची, कारण हे बटाटे शिजलेले आहेत. फक्त आता हिरवी मिरची घातली आहे म्हणून जरासं सगळं लागलं पाहिजे म्हणून दोन मिनटं वाफ काढायची. तर भाजी आता रेडी आहे. बघा मस्त अशी सडसडीत भाजी बटाट्याची रेडी आहे आणि आता झालेलं आहे. आता मी डाळ करून दाखवते. डाळ मी तुम्हाला खूप वेळा दाखवली गोडी डाळ, तरी पण मी दाखवते कारण आज सगळं थालीत दाखवते, तर करून दाखवूया त्याच्याबरोबर. तर आता मी डाळ दाखवलेली आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हे सगळं मिक्सर लावून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि गोडी डाळला कधी पण लक्षात ठेवा तेल कमी वापरायचं, जास्त वापरायचं नाही. मोहरी घालायचं आहे, जिरं घालायचं आहे अर्धा अर्धा चमचा.
जिरं तुम्ही थोडं जास्त घातलं तरी चालेल, पण मी जिरं वाटणामध्येही वापरलं म्हणून मी अर्धा चमचाच घातलेला आहे. आता थोडंसं मी याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे आणि हे व्यवस्थित एकदा परतून घेणार आहे. की आता हे झालेलं आहे परतून. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये डाळ घालायची. तर डाळ मी शिजवून घेतलेलीच आहे तुरीची. तर पहिले आधी थोडीशी घाला, नंतर घाला, नाहीतर फटकन ती वाफ आपल्या हातावर बसू शकते. तर व्यवस्थित आपल्याला तर ना ही डाळ किती घट्ट पाहिजे किती पातळ, खस सहजासहजी ना गोडी डाळ खर थोडीशी घट्टच करायची, खूप छान लागते. आणि झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचे, मग अशी तुम्हाला दाखवलं ते खोबऱ्याचं ते वाटण घालून झालं की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातलेलं नाही आहे मी, तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर चांगली आता ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. थोडंसं गूळ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण कोथिंबीर ही आपण वाटणात घातलेली नाही आहे. तर आता हे सगळं घालूनच चांगली एकदा उकळी द्यायची चांगली. आणि तोपर्यंत आपण काय करायचं आहे, हे बघा उकळी. आता आपण सोनकढी बनवणार आहे. तर आमच्या हे कोकणची स्पेशल आहे सोनकढी. तर आता ह्याच्यामध्ये लसूण वापरू शकत नाही, तरी पण ही सुंदर लागते. तर खोबरं घेतलं एक वाटी, दोन आल्याचे तुकडे छोटे आणि एक हिरवी मिरची घेतली, जास्त घ्यायची कारण ही पियायची असते ना, त्याच्यामुळे ल-, जराशी मिरची कमीच घालायची. आता डाळ उकळलेली आहे, तोपर्यंत आपण तुम्हाला सोनकढी मी दाखवते. आता मी मिक्सर लावून घेतले पाणी घालून. असं हे तीन, तीन चार वेळा, तीन वेळा तरी प्रोसिजर करायचं. असं हे, म्हणजे ही जी आपली गव्हाच्या पिठाची चाळणी असते त्याच्यामध्ये चांगलं हे असं दाबून दाबून ह्याचा रस काढून घ्यायचं आणि परत पाणी घालून मिक्सरला वाटून परत असं हे करायचं आहे आणि चांगला ह्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर असं मी हे करून घेते. आता रस काढून घेतला. आता याच्यामध्ये घालायचं आहे कोकमचा आगळ. तर आगळ जे असतं ना, कोकम असतात त्याच्यामध्ये मीठ घालून ते असं आगळ तयार केलं जातं. तर तुमच्याकडे आगळ नसेल तर कोकम पाण्यामध्ये घालायचं आणि असं चुरून घ्यायचं, तरी त्याचा रस खूप निघला जातो. आता याच्यामध्ये मी असं हा जो चमचा आहे त्या चमच्याच्या अंदाजाने मी दोन चमचे घातले. तुम्ही पाहिजे तर चाटून बघून नंतर कळणार. आणि थोडंसं मीठ घालायचे, थोडीशी किंचित साखर आणि थोडीशी हिर हे घालायचे, कोथिंबीर घालायची. वाटलं तुम्ही हिरवी मिरची पण थोडी ॲड करू शकता वरतून बारीक चिरून, पण मी नाही घातले एवढंच. आणि खूप छान लागते थंडगार. आणि उन्हाळ्यामध्ये आमच्या कोकणामध्ये ना भात आणि सोनकढी खातात, एक नंबर लागतं आणि काही खाण्याची पण गरज नाही, एवढं सुंदर लागतं सोनकढी भात. तर नक्की ट्राय करा. आता मी खीरसाठी पण दूध ठेवलेलं आहे चांगलं उकळायला, तोपर्यंत म्हणजे पुऱ्यांचं पीठ मळून घेऊया. तर दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी मैदा घेतला आहे, दोन चमचे मी बेसन घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे बघ. तर पुऱ्यांना तुम्ही ह्या पद्धतीत नक्की ट्राय करा बघा, एकदा बनवून बघा, खूप छान लागतात आणि टेस्ट खूप वेगळी लागते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपण आहे ना ह्याच्यामध्ये साखर घालायची. साखरेने ना पुऱ्यांना चांगला कलर येतो. आणि एक चमचा मी बारीक रवा घातलेला आहे आणि व्यवस्थित हे ना मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये दोन चमचे ना तेलाचं मोहन घालायचं आहे.
त्याच्यामुळे ना आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना जास्त वेळ फुगलेल्या राहतात. तर आता मी ह्या करून घेतलेलं सगळं पिठामध्ये तेल वगैरे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी पीठ हे जास्त मऊ मळायचं नाही, थोडंसं बघा असं घट्टसर, म्हणजे चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट, जास्त पण पातळ नाही. कारण आता हे दहा मिनिटासाठी मी पीठ ठेवून देणार आहे, तोपर्यंत मी खिरीचं पण करून घेते. तर मी दूध चांगलं आधी गरम करून घेतलं होतं. तर आता एका ह्याच्यामध्ये मी कढईमध्ये, छोट्या कढईमध्ये एक चमचा तूप घातले आणि बारीक अशी शेवई भेटते बघा भाजकी, ती घेतलेली. तर मी एक वाटी घेतलेली, छोटी एक वाटी. तर ती ही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. तर जास्त करपवायची नाही. तर परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये काजू बदाम ड्रायफ्रूट्स घातले, ते आधी घालायचे आणि नंतर आपल्याला मनुके आणि चारोळी घालायचे. तर मनुके आणि चारोळी करपू शकते म्हणून हे नंतर घालायचं आणि गॅस बंद करून टाकायचं, कारण हे सगळं गरम असल्यामुळे हे सगळं व्यवस्थित परतलं जातं, चारोळी आणि मनुके. तर आपण ते झालेलं आहे, आता मी उतरून घेते. आणि बघा दूधही चांगलं बघा बघा अशी साई पण आलेली त्याला मस्तपैकी. आता याच्यामध्ये मी घालणार आहे साखर. तर साखर मी ना चमच्याच्या अंदाजाने घातलेली आहे. तर जर तुम्हाला पाहिजे तर वाटीच्या ह्यानी पण तुम्ही घेऊ शकता. मी चमच्याच्या अंदाजाने चार पाच चमचे घेतलेले आहेत, जास्त नाही. तर तुम्ही वाटी मग घेतला तर एक वाटी, छोटी एक वाटी घातलं तर, आणि जर तुम्ही टेस्ट करून बघायचं असेल तुम्हाला अंदाज कळणार गोडीचा. तर मी अंदाजप्रमाणे चार पाच चमचे घातलेले आहे. आता शेवई घालायची आहे आणि याला चांगली आता बॉईल करून घ्यायची आहे खीरला. तर लक्षात ठेवा, जेव्हा शेवई घालणार ना गॅस एकदम बारीक ठेवायचा, नाही तर दूध फाटू पण शकतं. आणि चांगले आता हे केले. तर आता मी ह्याच्यात वेलची पावडर घालणार आहे आणि वेलची पावडर घालल्यानंतर ह्याला उकळवायची चांगली. आणि आता ह्याला सगळ्यांनाच केसर परवडत नाही, तर जर तुमच्याकडे केसर वगैरे जर नसला तर तुम्ही काय, ह्याला जर रंग व्यवस्थित यायला पाहिजे म्हणजे चांगला असा खीरचा, तर तुम्ही ह्याच्यात काय करायचं आहे, हळद घालायची. तर हळद ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. तर मी थोडीशी आपली हळद घातली रंगासाठी पाव चमचा. आणि बघा, आणि व्यवस्थित ढवळून, जरासुद्धा कळणार नाही ह्याच्यामध्ये तुम्ही हळद घातली ती. आता ही हळद घालून नंतर चांगली अशी ढवळून घ्यायची आहे. आता ना जरासं ह्याला म्हणजे खिरीला घट्टपणा येण्यासाठी ना मी ह्याच्यामध्ये घालणार आहे मिल्क पावडर. तर मी ही दहा रुपयाची मिल्क पावडर घेऊन आलेली आहे आणि ही पूर्ण पॅकेट मी घातलेली आहे. मस्त असं दाटसरपणा येतो खी खिरीला, एक नंबर लागते खीर. आणि अशी थोडी बॉईल करून घ्यायची आणि झाकण लावून ठेवायची. बॉईल करून झाले की मग त्याला मस्त असं घट्टपणा येतो त्या खिरीला आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता मी पीठ मळून घेते. पीठ चांगलं दहा मिनटं मी मळून ठेवलं होतं, आता चांगलं हाताने मळून घेतलं आणि त्याचे गोळे करून घेते. तर मला ना असे छापून वगैरे आवडत नाही, तर मी असेच ते गोल छोटे छोटे करते आणि लाटणाने लाटून फटाफट आणि मस्त आणि झटपट होतात या म्हणजे पुऱ्या. तर मी आता हे सगळं करून घेते. तर कढई पण मी गॅसवर ठेवलेली आहे आणि चांगली गरम करून घेतलेली आहे. आता हे ना फटाफट मी थोड्या थोड्या करून लाटून ठेवते आणि मग नंतर ह्या झाल्या की मी लगेच परत गॅस बंद करते आणि परत थोड्या अशा लाटून ठेवते. अशा मी दहा पंधरा दहा पंधरा लाटून लाटून कर ह्या पुऱ्या करते तयार मी. तर ते लाटत बसा, एका बाजूला तळत बसा, तर मग ते करपू शकतात आणि वेळ पण खूप लागतो. त्याच्यामुळे एकदम थोड्या करून ठेवायच्या, मग तळायच्या. तर मी अशा हे करून घेतलेल्या थोड्या प्रमाणात. आता ह्या मी तळून घेते. तर तेल बघा चांगलं गरम झालं आहे. आता मी तुम्हाला पुरी तळून दाखवते. तर पुऱ्या तळताना बघा आधी गॅस फास्ट असला ना की पुऱ्या मस्त अशा फुगल्या पण जातात. तर ही पहिली पुरी आहे, तरी पण बघा आता मी पलटली तर फुगली आहे बघा मस्त. आणि रंग बघा एक नंबर. तो साखर वगैरे घातल्यामुळे ना आपल्या पुरीला कलर खूप छान येतो. तर मी ज्या पद्धतीत पीठ मळलेलं आहे ना त्या पद्धतीत नक्की एकदा पुऱ्या करून पहा, नक्की तुम्हाला ह्या पुऱ्या आवडतील. आणि अशा बघा कलर बघा एक नंबर आणि अशा मस्त टम्म फुगलेल्या आहेत या पुऱ्या. तर ह्या पद्धतीत ह्या पुऱ्या नक्की ट्राय करा. बघा आता मी सगळ्या पुऱ्या मी तळून घेते आणि ह्या झटपट अशा पुऱ्या मी थोड्याफार फ्राय करून घेतलेल्या आहे आणि परत मी दुसऱ्या प्रोसिजरमध्ये तशाच करणार आहे. तर आता मी तुम्हाला एवढं मी तर सगळं जेवण केलं आहे, तर मी थाली पण एक सजवून दाखवूया तुम्हाला. तर मी आता भात घेतलेला आहे. आता ताटामध्ये थोडंसं मीठ घेते, कारण जेवण आज टेस्ट पण केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे कशात मीठ जास्त पडले कमी पडले हे कळलंच नाही ना. तर आता मीठ घेतलेलं आहे. थोडंसं भातावर मी थोडंसं डाळ घातली, बघा डाळीला घट्टपणा बघा किती मस्त आहे, आणि थोडंसं तूप घालते. तर आता त्याच्याबरोबर खायला मी आता भाजी, बटाट्याची भाजी बघा, त्याच्यानंतर काजूची भाजी, त्याच्यानंतर गोडी डाळ, त्याच्यानंतर मी खीर बनवली एकदम सुंदर अशी. आणि उद्या ईद पण आहे, तर नक्की या सोप्या पद्धतीत खीर करा. त्याच्याबरोबर आमच्या कोकणातली स्पेशल सोन सोनकढी आणि श्रीखंड. मी असंच, कारण पुरी आहे तर श्रीखंड आणले, पण मी घरात बनवलेलं नाही आहे, बाहेरून आणलेलं आहे. तर मस्त अशी थाल्या थाली व्यवस्थित दिसायला पाहिजे म्हणून मी श्रीखंड घेतलेला आहे, पुऱ्या घेतलेल्या आहेत मस्त बघा अजूनसुद्धा टम्म फुगलेल्या आहेत आणि अशा दबल्या पण नाही आहेत त्या पुऱ्या. आणि तांदळाचं पापड आणि मी पोह्यांचा पापड, तर हे दोन्ही पापड मी घरातच केले. ह्याची रेसिपी मी दोन तीन दिवसात टाकणारच आहे. तर कशी वाटली ही गुढीपाडवा स्पेशल थाली? ही थाली मी एकदम मालवणी स्टाईलमध्ये बनवलेली आहे. मस्त आमचं खोबऱ्याचं वाटण वगैरे घालून एकदम स्पेशल थाली आहे आणि खूप चविष्ट आहे. तर नक्की सांगा ही थाली मला तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि Malavni Jyoti kitchen ला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच माझे नवनवीन तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
आणि अशा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ह्या रेसिपी खूप आवडेल आणि हेल्दी रेसिपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये अशा रेसिपी खायला पाहिजे. खूप त म्हणजे साध्या सिंपल अशा पद्धतीत मी ह्या रेसिपी केलेल्या आहे. तर चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या रेसिपी.